नमस्कार मित्रो हो मित्रो हो मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यांना फक्त एक रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवता येणार आहे. अठरा जून दोन हजार चोवीस पासून पीक विमा योजना दोन हजार चोवीसचे अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. चौदा पिकांसाठी मित्रो फक्त एक रुपया भरून आपण पीक विमा योजनेचा अर्ज भरू शकता. यासाठी आपल्याला पंधरा जुलै ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. मित्रो, ही तारीख वाढवण्यात येईल का नाही सांगता येत नाही, त्यामुळे पंधरा जुलैपर्यंत आपण पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवू शकता. फक्त एक रुपया भरून यावर्षी देखील आपल्याला पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवता येणार आहे. पण मित्रो, आता पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवण्याआधी म्हणजेच पीक विमा योजनेचा अर्ज भरण्याआधी आपल्याला ह्या महत्त्वाच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या माहीत असणं गरजेचं आहे. आपल्याला जर ह्या महत्त्वाच्या गोष्टी माहीत नसेल आणि आपण जर पीक विमा योजनेचा अर्ज भरलात तर आपला अर्ज जो आहे तो रिजेक्ट देखील होऊ शकतो आणि भविष्यात पुढे आपल्याला पीक विमा मिळण्यास अडचण देखील येऊ शकते. त्यामुळे पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवण्याआधी म्हणजेच पीक विमा योजनेचा अर्ज भरण्याआधी शेतकऱ्यांना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणं गरजेचे आहेत याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवण्याआधी म्हणजेच पीक विमा योजनेचा अर्ज भरण्याआधी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो, खरीप दोन हजार चोवीस साठी भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदा ही चौदा पिके विमा योजनेत समाविष्ट करण्यात आली आहेत. तर या पिकांचा विमा भरण्यासाठी अंतिम मुदत जी आहे ते पंधरा जुलै असून त्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा भरून घ्यावा असे आवाहन कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी देखील केलेले आहे. आता मित्र हो, पीक विमा योजनेचा अर्ज भरण्याआधी आपल्याला कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या माहीत असणं गरजेचे आहेत तर या ठिकाणी आपण पाहू शकता. विमा योजनेत समाविष्ट पिके जे आहेत ते आपण पाहिलेले आहेत. चौदा पिकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मित्र हो, अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके घेणारे, कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग ऐच्छिक राहील. भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडे करार अपलोड करणे आवश्यक आहे. तर मित्रो हो, भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे, जे की ते जर भाडेपट्टीने शेती करत असतील तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवरती नोंदणीकृत भाडे करार जो आहे तो अपलोड करणं गरजेचं आहे, तरच त्यांचा पीक विमा जो आहे तो फॉर्म सिलेक्ट होणार आहे आणि त्यांना पुढे पीक विमा हा मिळणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, ई पीक पाहणी, शेतकऱ्याने लागवड केलेल्या पिकांची नोंद ई पीक पाहणीमध्ये करावी. आपल्या मालकीच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे, उदाहरणार्थ शासकीय जमीन, अकृषक जमीन, कंपनी, संस्था, मंदिर, मस्जिद यांच्या जमिनीवर विमा काढल्यास त्याची गंभीर दखल घेतली जाईल. मित्र हो, शेतकऱ्याने लागवड केल्यानंतर पिकाची नोंद ही ई पीक पाहणीमध्ये करणं गरजेचं आहे.
तरच आपल्याला पीक विमा योजनेचा लाभ मिळू शकतो. मित्रो, या योजनेत आपण जे पीक शेतात लावले आहे त्याचाच विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल. यावर्षी भात, कापूस, सोयाबीन पिकांमध्ये महसूल मंडळ मधील पिकांचे सरासरी उत्पादन नोंदवताना रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनास चाळीस टक्के भारांकन आणि पीक कापणी प्रयोगाद्वारे आलेल्या उत्पादनास साठ टक्के भारांकन देऊन मंडळाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाणार आहे. मित्रो, आता अर्ज करण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणेच असावा. तर मित्रो, ही आता महत्त्वाची गोष्ट आहे, कारण इथून पुढे आपल्याला पीक विमा जो आहे तो आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यामुळे आपण पीक विमा भरताना आपला आधार क्रमांक जो आहे तो न चुकता व्यवस्थित टाकून घ्या आणि पीक विम्याचा अर्ज भरताना आपल्या आधारवरती आपलं जसं नाव आहे तसंच नाव टाकून घ्या. मित्रो, जर आपल्या आधार कार्डवरती आपलं नाव जे आहे ते आडनावाने सुरू होत असेल, म्हणजे आपलं सर्वप्रथम आडनाव नंतर आपलं नाव आणि वडिलांचं नाव असेल, तर पीक विम्याचा अर्ज भरताना देखील तसंच नाव टाका. म्हणजे आधार कार्डवरती जसं आहे, जर आपलं आडनाव सुरुवातीला असेल तर पीक विम्याच्या अर्जावरती देखील आडनाव सुरुवातीला टाका, त्यानंतर तुमचं नाव, वडिलांचं नाव या पद्धतीनेच अर्जावरती देखील आपलं नाव टाकावं लागणार आहे. मित्रो हो, पीक विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येते. मित्रो हो, पीक विम्यातील नुकसान भरपाई म्हणजेच पीक विमा जो आहे तो मी आपल्याला याआधी सांगितल्याप्रमाणे आधार संलग्न जे बँक खातं आहे म्हणजे डीबीटीला जे आपलं बँक खातं लिंक आहे त्या बँक खात्यामध्येच आपल्याला पीक विमा हा दिला जाणार आहे. यासाठी आपले बँक खातं जे आहे ते आधार संलग्न पेमेंट मिळण्यासाठी अधिकृत असणं आवश्यक आहे. म्हणजेच मित्रो, आपलं बँक खातं जे आहे ते डीबीटीला लिंक असणं गरजेचं आहे. आपलं बँक खातं डीबीटीला लिंक आहे का हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भात देखील मित्रो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला देतो. तो व्हिडिओ पाहून आपलं बँक खातं डीबीटीला लिंक आहे का आणि कोणतं बँक खातं आपलं डीबीटीला लिंक आहे हे देखील चेक करू शकता. आता या डीबीटीला लिंक असलेल्या बँक खात्यामध्येच आपल्याला हा पीक विमा जो आहे तो मिळणार आहे. आणि जर मित्रो आपलं बँक खातं डीबीटीला लिंक नसेल तर यासाठी आपण आपल्या बँकेमध्ये जाऊन अर्ज करावा लागतो. अर्ज केल्यानंतर आपलं जे बँक खातं आहे ते डीबीटीला लिंक केलं जातं. आणि यासाठी मित्र हो, अधिक माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर या संदर्भातील आपल्याला अधिक माहिती जी आहे ते आपले बँक मॅनेजर देखील देऊ शकतात. त्यानंतर मित्र हो, आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नाव सारखे असावे. मित्र हो, ही बाब देखील महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. आपल्या आधार कार्डवरती आणि आपल्या बँक खात्यावरती जे नाव आहे ते देखील सारखं असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला पीक विमा मिळण्यासाठी किंवा आपल्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यासाठी अडचण येणार नाही. त्यामुळे आपल्या आधार कार्डवरती आणि बँक खात्यावरती नाव सेम आहे का, एकसारखंच आहे का, व्यवस्थित आहे का, एकदा नक्की चेक करून पीक विमा योजनेचा अर्ज भरा.
मित्रो हो, विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी सी एस सी विभागास रुपये चाळीस मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. मित्रो, आता पीक विमा योजनेचा अर्ज आपण स्वतः देखील भरू शकता किंवा आपण आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती म्हणजे आपले सरकार केंद्रावरती देखील जाऊन आपण आपला पीक विमा योजनेचा अर्ज भरू शकता. आता आपण जर सी एस सी सेंटरवरती भरलात तर त्या सी एस सी सेंटर धारकांना शासनाकडून प्रति लाभार्थी चाळीस रुपये जे मानधन आहे ते केंद्र शासनाकडून निर्धारित करण्यात आलेलं आहे आणि हे जे मानधन आहे ते सी एस सी धारकांना संबंधित विमा कंपनीमार्फत सी एस सी विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज एक रुपयाप्रमाणे रक्कम सी एस सी चालकांना देणे अभिप्रेत आहे. त्यामुळे मित्र हो, पीक विमा योजनेचा अर्ज जर आपण सी एस सी सेंटरवरती किंवा आपल्या सरकारवरती भरत असाल तरी देखील आपल्याला प्रति पिकासाठी आपल्याला फक्त एक रुपया याप्रमाणेच जी काही रक्कम आहे ती आपल्याला त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. मित्रो, आता आपण जर पीक विमा योजना दोन हजार चोवीस मध्ये सहभाग नोंदवला तर आता विमा संरक्षण बाबी नेमक्या कोणत्या आहेत ह्या देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर विमा संरक्षणाच्या बाबी नेमक्या कोणकोणत्या आहेत? तर पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, पीक पेरणीपूर्व किंवा लावणीपूर्व नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान, काढणी पश्चात पिकाचे नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान या मित्रो हो विमा संरक्षणाच्या बाबी महत्त्वाच्या आहेत. मित्रो, आता विमा योजनेत सहभाग होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करावे? तर अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान सात दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणेबाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. तर मित्रो हो, पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर मित्रो, आता इतर बिगर कर्जदार शेतकरी जे आहेत त्यांनी आपला सातबाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र घेऊन अधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सी सेंटर आपले सरकार केंद्राच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकता किंवा W W dot P M F B Y dot G O V dot in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. योजनेत सहभागासाठी अंतिम मुदत जी आहे ते मित्र हो पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. सर्वसाधारण पीकनिहाय विमा संरक्षण रक्कम आता नेमकी किती आहे? मित्रो, या रकमेमध्ये जिल्हानिहाय फरक देखील संभवतो. आता भाग पिकासाठी विमा संरक्षित रक्कम जी आहे ती हेक्टरी रुपये चाळीस हजार ते एकावन्न हजार सातशे साठ रुपये, त्यानंतर ज्वारी रुपये वीस हजार ते बत्तीस हजार पाचशे, बाजरी रुपये अठरा हजार ते तेहतीस हजार नऊशे तेरा, नाचणी रुपये तेरा हजार सातशे पन्नास ते वीस हजार, मका रुपये सहा हजार ते पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, तूर रुपये पंचवीस हजार ते छत्तीस हजार आठशे दोन, मूग वीस हजार रुपये ते पंचवीस हजार आठशे सतरा, उडीद वीस हजार ते सव्वीस हजार पंचवीस, भुईमूग रुपये एकोणतीस हजार ते बेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर, सोयाबीन रुपये एकतीस हजार दोनशे पन्नास ते सत्तावन्न हजार दोनशे सदुसष्ट, तीळ रुपये बावीस हजार ते पंचवीस हजार, कारळे रुपये तेरा हजार सातशे पन्नास, कापूस रुपये तेवीस हजार ते एकोणसाठ हजार नऊशे त्र्याऐंशी, कांदा रुपये शेहेचाळीस हजार ते एक्क्याऐंशी हजार चारशे बावीस. मित्रो हो, या योजनेच्या अधिक माहितीसाठी केंद्र शासनाचे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन जे आहे त्या हेल्पलाईनचा नंबर देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तो नंबर आहे चौदा चारशे सत्तेचाळीस एक चार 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 सात. या नंबरवरती देखील आपण संपर्क करून या योजनेसंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊ शकता. त्याचबरोबर मित्र हो, संबंधित विमा कंपनी किंवा स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधून आपण पीक विमा योजना दोन हजार चोवीस संदर्भात आणखी सविस्तर माहिती देखील जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे शेतकरी मित्र हो, पीक विमा योजना दोन हजार चोवीस मध्ये सहभाग नोंदवण्याआधी म्हणजेच पीक विमा योजनेचा अर्ज भरण्याआधी आपल्याला ह्या महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या सूचना माहीत असणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.